राहील कार्यकाळ. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्यकाळ. सूर्य तळपतील चंद्र झळकतील, सूर्य तळपतील चंद्र झळकतील, असेच वारे वाहू लागतील. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्यकाळ. या ठिकाणी इथे नैवेद्य आणलेला आहे की भगवान बुद्धा धम्म चार गोष्टीवर आधारित आहे: अनित्य, अनात्म, दुःख आणि निर्वाण. आणि त्या शब्दाचा मराठी अर्थ आहे परिवर्तन. जग हे परिवर्तनशील आहे. जगात कोणती गोष्ट नित्य नाही, स्थिर नाही आणि प्रत्येक मनुष्य हा क्षणाक्षणाला वृद्ध होत आहे, म्हातारा होत आहे, तो मरणाकडे पोहोचत आहे. दुसरा सिद्धांत बुद्धाने म्हणला अनात्म. अनात्म म्हणजे का? आत्म्याचे अस्तित्व नाकारणे, त्याला म्हणतात अनात्मवाद. आता युरोशित ब्राह्मणांनी शब्द वापरला देव आणि आत्मा. देव आणि आत्म्याच्या रूपाने कावळ्याला नैवेद्य ठेवला जातो. बौद्ध धर्मामध्ये देव नाही, आत्मा नाही. मग बौद्ध धर्मामध्ये काय मानलेलं आहे? प्रश्नचिन्ह. बौद्ध धर्मामध्ये मानव हा केंद्रबिंदू मानलेला आहे, माणूस आणि माणसाचं नातं मानलेलं आहे. ही विचारसरणी सांगणारा या देशातला नव्हे जगातला सर्वोत्तम भूमिपुत्र, भारत देशातला सर्वोत्तम भूमिपुत्र तथागत भगवान गौतम बुद्ध. मांगाचा बाप मांग असतो, चांबाचा बाप चांबार असतो, ढोराचा बाप ढोर असतो, तेलाचा बाप तेली असतो, आग्र्याचा बाप आगरी असतो आणि भंडाराचा बाप भंडारी असतो. जिवंतपणी विषमता आणि मेल्यानंतर समता का? बरं, कावळाचा कावळा, कावळ्या जगाची विष्ठा खातो, कावळ्या जगाची घाण खातो, मग कावळा आमचा बाप होऊ शकतो का? नाही. जिवंत असताना तुम्ही आई बापाला सेवा करा. कुणाला बदक असावा, कुणाला मोर असावा, कुणाला राजहंस का, बाप कावळाच का? ही हिरोशीन ब्राह्मणाने आम्हाला काय केलं? कर्मकांडमध्ये टाकलं. म्हणून बाबासाहेब ज्यानं आम्हाला घडवलं, ज्यानं आम्हाला नटवलं, ज्यानं आम्हाला माणसात आणलं, तो आमचा बाप म्हणतो गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून द्या, तो बंड करून उठेल. बाबासाहेबांनी धर्मांतर केलं छप्पनला, आम्ही बौद्ध झालो, नोकऱ्या लागल्या, सगळं वैभव मिळालं, दोन चाकी गाडी आली, चार चाकी गाडी आली, बंगला आला, आम्ही धम्म स्वीकारलेला नाही. म्हणून या ठिकाणी कर्मकांड आहे. आमच्या बापाने सांगितलं, सावित्री मी श्राद्ध पक्ष करणार नाही, मी पिंडदान करणार नाही, जिवंत असताना सेवा करा, जिवंत असताना पालन पोषण करा, हे कुशल कर्म आहे. मेला तर खाणार ते येणार येणार नाहीत. जो माणूस आईवडिलाची सेवा करतो ही कुशल कर्म आहे. जो आईवडिला सेवाच करत नाही अकुशल कर्म.
तर अनित, अनात्म आणि दुःख. दुःख दोन प्रकारचं आहे. पहिलं दुःख आहे शारीरिक दुःख, दुसरं मानसिक दुःख. आता शारीरिक दुःख म्हणजे कोणतं दुःख आहे? जन्म होणे, म्हातारपण होणे आणि मृत्यू येणे, याला म्हणतात शारीरिक दुःख. आणि दुसरं दुःख मानसिक दुःख. आता मानसिक दुःख म्हणजे इच्छिलेली वस्तू न मिळणे, मला हे हवं, मला ते हवं, मला हे हवं, ह्याला म्हणतात मानसिक दुःख. आणि अनात्म दुःख आणि निर्वाण. निर्वाण कोणता शब्द? युडुषित ब्राह्मणाने शब्द वापरला, तुम्हाला मेल्यानंतर मोक्ष मिळणार. तुम्ही खा, पया, मजा करा, कर्मकांड करा, उपास, तुम्ही मेल्यानंतर मोक्ष मिळणार. बुद्धाने शब्द वापरला निब्बाण. निब्बाण हा पाली शब्द आहे, निर्वाण हा संस्कृत शब्द आहे आणि मराठीमध्ये निवणे हा मराठी शब्द आहे. मग कसं मिळवायचं निब्बाण? बुद्धाने शब्द वापरला पाली भाषेमध्ये, योको आवसो राग कवो दोष कवो मोह कवो इंदम उच्चते निब्बाण. ज्याने राग, लोभ, द्वेष यांचा क्षय करणे, नाश करणे, याला निब्बाण म्हणतात. तर या ठिकाणी आपण जिवंत असताना काय असेल, आई वडिलांना असेल आपल्या इच्छेप्रमाणे सेवा करा. जसं कर्म तसं फळ. चांगलं कर्म केलं चांगलं फळ मिळणार, वाईट कर्म केलं वाईट फळ. आंब्या झाड लावलं आंबं लागणार, पन्नास झाड पन्नास लागणार. तुमचं बी कोणत्या क्वालिटीची बी आहे, चांगलं कर्म करा. म्हणून बुद्धाने सांगितलं पाली भाषेमध्ये, मनोपोप डम्मा धम्मा मनसेटा मनोमय्या मनसाचे पदुतेन भासती वा करोती वा तथो न दुःख मेनवेंती चकमतु पदम. हे मराठीमध्ये आहे की सर्व व्यवहाराचे उगमस्थान मन आहे. मन हे मनोमय आहे, मन हे प्रधान आहे. मन जो चित्ताने बोलेल किंवा चालेल की ज्याप्रमाणे चालत्या बैलगाड चालत्या बैलगाडी चाक बैलाचा पटवट पाय पाठलाग करतात, त्याप्रमाणे मानवाने ने-, नेहमी केले कर्म त्याचा पाठलाग करत असते. या ठिकाणी वेळेअभावी माझी तब्येत बरी नाही, ते मी माझी धम्म संपतो. धम्मदेशना. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.